गुड मॉर्निंग गाईज, आता आम्ही खातोय मॅगी. आमची सकाळ झालेली आहे. नमस्कार मंडळी, आम्ही खातोय मॅगी आणि चहा.
कालच्या गोंधळानंतर आज मॅगी खातोय.
येस, काल आमचा रात्री खूप जास्त गोंधळ झाला.
ते आम्ही काढून नाही शकलो, फोन आमचा स्विच ऑफ झालेला.
<laughs> हा,
सगळ्यांचेच फोन स्विच ऑफ झालेले आणि घरात तर चार्जर प्लगच नव्हता.
तू गप यार, कॉल
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
करते यार गोष्टी.
सो आम्ही भरपूर काल मज्जा केली आहे रात्री.
सीधी बात नो बकवास, आम्हाला दाखवायचं नव्हतं बस. काय झालं, आम्ही काय करत रात्री ते बस विषय करतो.
ते काय लोक काही इथे चुत्या बसले आहेत का समजत नाही का?
समजून द्या नको समजून द्या, आमका काय नाही
सो आता आम्ही खातोय चाय, चाय आणि मॅगी.
खातोय काय.
मॅगी थंड झाली यार.
कधीपासून आवाज देते मी.
जितू काय म्हणतोय?
म्हणजे तू भांडी घासतोय,
नाही काहीतरी बनवलं दूध बीध.
जितू दूध गरम करतोय.
दूध गरम करतोय.
ते काय करता रे, मलाई विलाई बनवायला, मलाई मिठाई पण माहिती की नाही मावाची खराब झालं एक दूध.
कोणतं तिखट नाही बनवली असतो
मसाला कुठे आहे?
टाइम मध्ये काढणार, टाइम लॅप्स खाताना आता
असं इथे धर, म्हणजे आपण चिले.
नाही, टाइम लॅप्स मध्ये काढू ना आपण.
सो आता माझे मम्मी पप्पा येत आहेत, पोचलेत ते लोक जवळ. ते लोक येतीलच पटापट, मग आपण अजून एन्जॉय करू. आज आमचा प्लॅन आहे मालवणला जायचा, तारकर्ली बीचला जायचं. बघू पॉसिबल झालं तर जाऊ. आता मी मे महिन्यात मी परत गावचा ब्लॉग बनवेन, तेव्हा मग मी त्याला दाखवेन. त्याच्यात तो असेलच आणि त्याच्यात अजून पण दोघं जण भाऊ असतील. सगळे एकत्र असले की खूप मजा येते ऍक्च्युली.
तर आता आम्ही आलेलो आहे बटाटे घ्यायला, बघू शकता तुम्ही भाजीपाला, आलू बटाटे.
जीपे द्या ना स्कॅनर.
जीपे करतात मॅडम ऑनलाईन. आणि तुम्ही बघू शकता ही आमची सुंदरशी बुलेट,
Men.
सुंदरशी बुलेट आमची. नाद नाही करायचा आमच्या बुलेटचा. किती सीसी आहे? 500 सीसी बाई. बटाटे घेऊन झालेले आहेत, आता चाललोय आम्ही परत वरच्या घरी द्यायला. आणि हे आमचं सुंदरस zarap टिटा. कुठे अजून इथे काय भेटतं ते हे ना समोसे. आणि इथे आम्ही लिंबू पाणी प्यायला येतो इथे पुढे.
चल जाऊया.
तर आम्ही आता निघतोय. आता पुढचा कंटिन्यू ब्लॉग आपली ताई करेल.
तिकडे जितू बसून काय करतोय दिसत असेल तो बघा, झाडांच्या मध्ये जाऊन बसलाय. I think video कॉलवर आहे. ओके, आपण जाऊ.
किती छान फुल. ताईने इथून दरवाजा खोलला नाही, आता आपल्याला जायचं आता पाठच्या दरवाजाने. काय
अमाय कुठे?
अमय गेलाय बटाटे द्यायला काकींना. आणि
पागल झाली. जा ना ती वरून ट्रॉली खाली घेऊन ये जा ना, कपडे नाही पुरणार याच्यावर.
वाय.
पागल, आताचे पण कपडे टाकायचे चुकत धुतले सुकतील ते.
तर आमचं काम चाललंय बघा, काम चाललंय. एवढा खूप पसारा आहे
नको नको, बस झाला आता तो.
हा पागल. आमचे आंबे दाखवते तुम्हाला. सी आमचे आंबे. पडू नको बाळा, खूप लागले आहेत तसे. इथे जामचं पण झाड आहे बघा, इथे पण आंबा आहे. केळीची झाड आहे ती. थांब जाते. ए जाम खाली नाही लागले आहेत यार, वरती लागले आहेत काही. ते फुलं आली आहेत त्याची, मोहर आलाय, फुल मोहर what ever. दिसत नाहीयेत, जाम नाही दिसत. हा तिकडे एक दिसला मला थोडासा.
नवरा करी काम, बायको करी आराम.
हो हे सगळं आमच्या पप्पांनी केलेलं आहे. झाडं फेवरेट्स आहेत त्यांची झाडं, फेवरेट्स. फुल चारी साईडने. ताई तिकडे कपडे सुकत घालते. <laughs> हाफ चड्डी डॅमेज,
चड्डी डॅमेज नाही, पाय डॅमेज.
पाय डॅमेज.
हा मग ते हाफ चड्डी घातलीस ना म्हणून.
पायाला एवढं लागलंय तरी पण हा आलाय.
कारण आम्ही सगळे आलोय.
आलो म्हणून ह्याची काय झाली?
त्याला कर्मात नव्हतं, कर्मात नव्हतं त्याला.
चिगी.
चिगी. येस.
मारा मारा दूर पकडून त्याला, मारा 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 दूर.
बघ बाबा, त्याच्यात ती झाली आहे चिगी, कारण आम्ही आलो आहे गावाला.
माझा बाबू याला भेटतो.
हो चिगी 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 चिगी.
हा.
हाँ 10 10 मिले हैं, 10 10.
आणि चप्पल बघ खाली.
Hi my mama also come. Hi mama.
काय मेरी कार आली आणि माझी शूटिंग करते.
अरे बाजू बापरे.
मला कशाला बोलवलं बेटा एक दिवसासाठी?
ही 7 नंबर आहे.
मग जा तू घरी जा, जा घरी जा, जा जा मुंबईला जा, हिला सोड.
निकल जा, नहीं तो मैं इसको भी नहीं छोड़ूंगा.
हाय
पप्पा दोघ जण.
अरे मी काय घेतोय?
अरे आम्ही आलो ना, मग ह्याला कसं करमेल मुंबईला एकट्याला?
घ्या बाई पाठवू पकड. मी आता मम्मीला परत पाठवते. मम्मी जा जा, आता kudal वरून ट्रेन असेल, जा चालू पण.
नाही, मी गाडीतूनच जाणार.
नाही, लवकर जा तू इथून.
नाही नाही, गाडीतूनच जाणार. ते कलिंगड घे रेश्मा.
आज आम्ही जाणार आहे मालवणला. कुठे? तारकर्ली बीचला. घे आम्हाला स्वतःला पण घे. आज आम्ही जाणार आहे तारकर्ली बीचला.
आम्ही जाणार आहे तारकर्ली बीचला फिरायला, मासे पकडायला.
येस येस.
तो आमचा हाफ चड्डी आलाय ना, तो आमचा हाफ चड्डी आलाय ना, त्याला
आज चड्डी आलाय ना,
तो ड्रायव्हिंग
घेऊन जाणार
तो
करणार आहे.
आहे.
ड्रायव्हिंग करणार आहे त्याला.
त्याला झोपायला देणार नाही.
पैसा लगेगा पैसा सब.
कितना कितना कितना?
सब 100-100 रुपया निकालने का, मेरे को देने का.
100-100 रुपया ना?
रुपया भी नहीं मिलेगा, 50 रुपये काट ओवर
एक रुपया नहीं. हाँ,
ए ओ ओ ओ
एक्टिंग
50 रुपया कट कर, कट कर.
50 रुपये कट.
मालक मालक, पैसे घ्यायचे की नाही?
घ्यायची.
100-100 रुपये घ्यायचे बस.
नहीं नहीं नहीं, क्यों लेने का, क्यों लेने का?
एक रुपया भी नहीं मिलेगा.
नहीं नहीं, एक रुपया भी नहीं भाई, नो नो नो.
अरे मारा लगेगा भाई. तो बघ, दोन बोचे घेऊन आलाय.
<laughs> दोन होते.
दोन बोचे घेऊन आलाय जिथून दोन बोचे घेऊन आलेला आहे.
किती आहेत ते?
हा भी भाई है ह्याचा भाई.
हा,
हम दोनों भाई भाई. 2000 2000 2000 गया नीचे 2000.
ओरा मायनस, ओरा मायनस.
ए भाऊ आला, दादा आला म्हणून जितू भरपूर खुश झालेला आहे.
खुश झालेला आहे.
माझा दादा आला.
Support system.
आणि काय स्नेहल
भावाला मिठी मार आणि ए मिठी मार, मिठी मार भावाला, मिठी मार.
कशाला मिठी?
चला, आपण बाकीचं शूट नंतर करूया. बाय.
दाखव ना यार व्हिडिओ.
नशीब मी छपरीगिरी नाही केली, असं हातबीत नाही ठेवलं. हे करतो ना पाण्यामध्ये तो त्याचा होता.
गाईज, ही लोक गाडी धुतायत, बुलेट धुतायत, सायकल धुतायत, सगळं धुतायत.
बाहेरून नाही धुतली गाडी, बाहेरून नाही धुतली, बाहेरून अजून मारायला अजून बाहेर.
बघू शकता. The dedication towards this work.
बघ बघ बघ.
हे बघा,
ओ
माय पप्पा.
चमकीन चमकीन.
यस, ही सायकल आहे. तो जितू दादा, तू हा दादा आमचा. बाप
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
गाडी.
Washing centre.
Dedication, dedication. या प्रकारे ही सगळीजण अशी गाडी धुत आहेत आणि ही आमची झाड आहेत सगळी. हा नीरफणस आहे, अगर जर तुम्हाला माहिती असेल तर. तिथे काजू, कैरी सगळं आणि हे इथे काम चालू आहे.
कुशीत या पाण्यात असं राहिल्यावरती खूप छान वाटतं. काय?
बघितलं नाही?
कुठे?
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
बेडूक बघा, बेडूक माझ्या अंगावर उडेल.
ये, ये, ये.
माझ्या बाय.
तर मंडळी, आम्ही आलो आहे सोनार साखळीवरती आता. ही आहे आमची सोनार साखळी. इथे आम्ही आलोय, असंच चिल मारायला आलोय. इथून तो व्ह्यू दिसत नाहीये, मी दाखवते पुढून तुम्हाला. आता आम्ही इथे खाली जाऊन बसणार आहे. असं सुंदर बघू शकता ते बघा, ही आहे सोनार साखळी. असं मस्त आम्ही जाऊन बसणार आहे आता. खूप असं अलग छान वाटतंय. हा असा ब्रिज, आधी इथे ब्रिज नव्हता, तेव्हा लोक खालून प्रवास करायचे नदीतून. आता आम्ही जाणार आहे मस्त इकडे खाली. हे लोक आले आले आधी खायला चालू केलं वाटतं या लोकांनी. जाऊ आपण, चलो जाते है. थांब, आता आम्ही जातोय
बुलेट नाही, गाडीत घेऊन आलेलो.
इथून. आतमधून आतमधून वाट आहे त्याची.
अरे ते गाडी पण आणली असती, त्याला बोल.
नको,
नको नको.
अरे बा, अरे जागा केवढी आहे ती.
नको रे, झाड हे लागेल.
आम्ही जातोय आता.
हा, ते काटेच ना.
मस्त छान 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 छान.
ए, उडी मार, उडी मार. होय, उडी मार.
ऍक्च्युली आमचा आधी बीच होता, सॉरी, ऍक्च्युली आमचा प्लॅन होता बीचवर जायचा, पण नंतर मग आम्ही विचार केला की गेलोय तारकर्ली बीचला वगैरे, मालवणला वगैरे गेलोय भरपूर, आणि जायचं तारकर्ली बीचला वगैरे तर काहीतरी रायडिंग करायला पाहिजे, तर आता ते पॉसिबल नाहीये.
बीचला जाय ना.
तर मग आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही आलो असंच जवळच. हे आमच्या घरापासून जवळच आहे, 15 मिनिटावरतीच आहे आमच्या घरापासून.
आपण लास्ट टाइम तिथून गेलेलो ना.
हे आम्ही ना एकदा लॉकडाऊन मध्ये होतो ना, तेव्हा पण आम्ही इथे आलेलो होतो.
फेकलेले.
तेव्हा ते माझ्या वाडीतील सगळे होते, भाऊ वगैरे पण, तेव्हा पण आम्ही इथे आलेलो. आणि आताही आलोय. आता ह्या लोकांना फिरवायला घेऊन आलोय. उद्या आमचा प्लॅन आहे खवणे बीचला आणि त्याच्यात आम्ही बोट रायडिंग करणार आहे उद्या.
ए, तुम्हाला माहितीये इथे इथे ते तसे दगडी आहेत जे ना असे फेकायलाच भेटतात.
हे बघा,
मला येतात ना फेकायला, दाखव काय.
काही
हो गेला गेला परत.
हे एवढंच दिसतंय. आता पुढे जाऊ अजून आम्ही तर भेटेल.
हे पाण्यातून चल तिकडे काय जरा हाय.
ए पण कुठे जाणार? आपल्याला कसं समजेल? आपल्याला त्या साईडला जायचंय पण.
थांब, त्याला येऊ दे तेजाला.
चल चल.
मला अरे हे स्लीपर
अरे यार, पाय ओले नाही करायचेत मला चप्पल घालून.
का?
दीदी बघून झालं.
तनू, तू मला कशी सोडू शकतेस?
हो. अरे एवढूस पाणी आहे, मग काय भीती वाटते तुला एवढूशा पाण्यात?
अरे ये ना यार. अरे यार, थांब यार.
किती मस्त आहे बघ, शांत एकदम चांगलं वाटतंय.
थांब तनू,
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
तनू थांब, तनू थांब.
काय नॉनसेन्स मुली आहेत यार ह्या. एवढूशा पाण्यामध्ये कोण घाबरत यार?
अरे चप्पल नाही ओले करायची आहे यार.
अरे पण सुकणार नाही का?
ए तेव्हा तिथे पाणी जास्त आहे, मी नाही.
तू नको येऊस, आम्ही जातो.
भाई ये ना, चल. अरे
तनू सोड तू तिला आणि ये तू. हे थांबा ना यार. जितू अमाय. आमची ताई एक नंबरची फटकू आहे पाण्याला. आम्ही स्विमिंग पूलला गेलो तरी पण मला स्लाइडवर नाही यायचे. आणि म्हणे मला आयुष तिकडे जायचं आणि मला तिकडे जायचं, मला या पहाडवरती जायचं आणि मला त्या पहाडवरती जायचं. फटकू तर एक नंबर. सी वाव, रमत गमत येत आहेत. एवढा नसेल.
हाय हे बघ, हे बघ, पूर्ण पाणी आत गेलंय भाई. विषय आहे. जितू इथे झोपूया, जितू इथे झोपूया
झोपायला काय, झोपायला आलास?
पाण्यात. काय करूया बोल लवकर रे. काढूया कपडे काढूया,
तिकडे होतो आम्ही मगाशी, त्या ब्रिज वरती होतो.
चल लवकर,
छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान.
चल ना. कपडे
पण तू मला काय देताय? मी काय इथे उभी नाही राहायला आले, चाललं नाही.
हे वाहतं पाणी आहे. चल ना जितू. अरे बाबा मला दगड मारायचं तो असा
छोटू छोटू मासे आहेत.
खोल तिकडे खोल आहे का बघूया.
10 टप्पे तरी पडले पाहिजे असा दगड मारायचा मला.
हा तिथे पण खोल आहे भाई. फोनवर बोलतोय.
तेच ना, तीन पडले.
आता हे दोघी इथे बसून मस्त फोटो काढलेत. इथे या दोघी गेल्या, ताई पट्टू आहे दगडावरती उभी राहून फोटो काढते.
नको फेकू यार काठी. काठी करून काय करणार आहे? नको, एका दिवसाला इकडे.
आता आम्ही चाललोय घरी. घरी नाही जाते आता, आम्ही mangaon ला जातोय वडापाव खायला. इकडून झालं आमचं, या लोकांचं फोन झालं. ए जितूला येऊ दे, जितू कुठे आहे?
जितू कुठे गेला?
चलो.
अमय असाच जाणार आहे बाई.
हा अमय असाच चल. रानू मुंबई की.
ए जितू
तो कपडे चेंज करतोय.
बाई, इकडे कसले भारी आहे बघ, इकडे पोहायला पाहिजे होते. इकडे हे बघ, पाणी इथे भारी आहे बघ.
हाच रानू आहे.
ए झाडीत, ए तू लांब जा बाई, जवळपास येऊ नकोस. ए
चले अमय,
समझ सकता हूँ, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है.
चले.
मुंबई. ते गाणं कुठं बोलत होता? हलके हलके
थांब ना, इकडे ये ना.
ये तुझा हलके.
पाण्यामध्ये. हे जितू भाई, इकडे पोहायला 2 मिनिटं इकडे पकड, हे पकड.
आता सुकलायस ना तर चल इज्जत मध्ये, नॉनसेन्स.
हे जितू ये. किंगफिशर माई.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
ताई बघा, फुल प्लॅनिंग मध्ये आहे.
आणि ही तनू आमची अशी पाण्यात जाताना सुंदर.
थांब ना, ए माकडा.
ए माकडा.
ह्याचं काय होत? मेंटल झाला.
मजा येते भाई.
काय चाललं काय तुझं रे?
ओ हो, मजा आ रहा है.
हा, तुझी मजा कालपासून बघतेय मी, तुझी आणि तिची.
तरी जितू शांत आहे आज. आज जितूची कालची मजा भारी मजा आलेली जितूची. काल शूट करायला पाहिजे होता जितूला. इंटरव्ह्यू मग कशावर देतोय? चड्डीवर. जॉबचा इंटरव्ह्यू देतोय चड्डीवर. इथे नेटवर्क नाही आहे, चल वरती चल. बदला नाही तर चला असेच mangaon ला दोघं.
तनू, तनू थांब, तनू थांब.
फट्टू तर झालं चालू.
आणि अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे सागरे नदी. कुठली नदी?
काय?
सागरे नदी ना काय?
मागे sonarsakhali, सागरी नदी. कुठून कुठून बोलले काय शब्द समजणार नाही.
ए, रेश्मा घाबरताना.
रेश्माताई घाबरताना.
थंबनेल भेटलं भाई, थंबनेल भेटलं.
यार आता परत पाय घाण होणार. हळूहळू जावं लागेल.
ते शी माती सगळी चिपाई आहे. स्नेहल थांब, गाडीत घाण होणार.
मग आता काय थांबून काय करणार काय?
चल, त्या लोकांनी कपडे चेंज करतायत, तू ये इथे.
फोटो फोटो काढा ह्याचा.
सर्वांची
फोटो काढा मला, फोटो काढा.
चार बाई, चार पोरींची, त्यांच्या बहिणींची.
चार पोरींची,
नजर काढतायत गाईज, नजर नजर.
जाऊन येऊन बघणार.
ही लोक आज पोहत होते म्हणून या लोकांची नजर काढतायत, कारण हे लोक चुकीच्या जागेवरती पोहायला गेली. हा आमचा फट्टू अमय.
पहिले किती रडायची, पप्पानी नाही घेतलं की. पहिलं पप्पानी घ्यायला पाहिजे, मग शांत राहायची. आणि आता पप्पाला नको आहे.
क्रेझी.